Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
नमस्कार, वाघाडीचे शेतकरी आलेले आहेत. जवळजवळ 40 एक शेतकरी वाघाडीहून आले. नदीच्या काठाची जवळजवळ 100% नुकसान झालेली आहे. काही शेतकऱ्याचा तुषार, तर काही शेतकऱ्याचे जवळजवळ चाऱ्या गाईचा चारा वाहून गेलेला आहे. काही शेतकऱ्याची जवळजवळ कापूस जमीन उद्ध्वस्त झाला आहे. तरी आम्हाला तत्काळ शासनाने काहीतरी मदत द्यावी. तलाठी ग्रामसेवक यांनी काहीतरी पंचनामा येऊन करावे आणि हीच आमची एक समस्त मागणी आहे.
ठोस मागणी काय आहे की जर पंचनामे जर तात्काळ जर झाले नाही तर या शासनाच्या विरोधामध्ये आपण तीव्र आंदोलन किंवा उपोषण करणार आहे?
आणि
उपोषणाला
आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही उपोषणाशिवाय आम्हाला दुसरा कोणताही मार्ग नाही आहे, हीच आम्ही एक त्यांना विनंती केली आहे.
कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की आमच्या जमिनीचं पावसामुळं खूप नुकसान झालेलं आहे आणि त्याची तात्काळ पंचनामे करण्यात यावे. यासाठी आम्ही वाघाडी गावाहून परतूरला जवळजवळ 50 शेतकरी आलेलो आहोत. त्याची आम्हाला तात्काळ पंचनामे करण्यात यावे.
कोणकोणत्या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे?
आमच्या शेतीच्या पिकाचं कापूस वाहून गेला, सोयाबीन वाहून गेली, तुषार वाहून गेले, वळ्या गाईचा चारा वाहून गेला गुराचा आणि वळ्या आपलं.
महसूलच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी बांधावर येऊन पाहणी केली का?
नाही केली.
बरं बरं.
त्यांनी तात्काळ येऊन आमचे पाहणी करावी आणि आमचं जे नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे करून द्यावे.
नुकसान तर झालेलं आहे असं तुम्हाला वाटत नाही का की बाबा शेतकऱ्याला सरसकट जे आहे तर म्हणजे पंचनामे न करता नुकसान भरपाई ही त्वरित शासनाने दिली पाहिजे?
हां, सरकारनं आता पंचनाम्याची वेळ नाही लावता आम्हाला सरसकट नुकसान भरपाई द्यावा व पंचनामा करण्यास शासनानं वेळ घालू नये असं आमचं म्हणणं आहे.
जर तुमची जर मागणी नाही झाली अतिवृष्टीमध्ये जर समजा तात्काळ जर अंमलबजावणी नाही झाली गावाची तर तुमचा काही इशारा आहे का उपोषण हे करण्याचा?
आम्ही उपोषणाला बसू कलेक्टर साहेबाच्या समोर, कार्यालयासमोर.
हम्म. हम्म, हम्म. एकदा काय करा,
आलेली आहे. पुराचा फटका आपल्या दोन्ही तालुक्यांना बसला, आपल्या उपविभागात. तर आम्ही आताच म्हणजे प्रशासन पूर्ण पातळीवर काम करते. तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, कृषी सहाय्यक असतील, या सर्व लोकांना प्रत्यक्ष फील्डवर जाऊन आम्ही पंचनाम्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि एक प्रशासनाकडनं तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडनं सहकार्य असेल. तुमच्या काही अडीअडचणी तरी आल्यात तरी तुम्ही आम्हाला प्रत्यक्ष येऊन भेटा, काय असेल ते कळवा, आम्ही त्यावर कार्यवाही करू.
काल महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे साहेब यांनी जे एका वृत्तपत्राशी आणि वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं की या राज्यामधल्या शेतकऱ्यांचं जे अतोनात पिकाचं जे काही नुकसान झालं आहे, सोयाबीन पीक असेल, त्यामध्ये मोसंबी असेल, तूर असेल, या सर्वच पिकांचे जे नुकसान आहे, तर म्हणजे पंचनामे न करता आम्ही सरसगट नुकसान भरपाई शेतकऱ्याला देणार आहे, असं काही परिपत्रक आपल्या कार्यालयाला प्राप्त झाले का?
आम्हाला शासनाकडे ज्याही सूचना येतील या बाबतीत शासन खूप सकारात्मक आहे.
त्या संदर्भात
वरतून ज्या काही सूचना येतील ते पालन करणं आमचं काम आहे आणि आम्ही ते करतो.
आजपर्यंत आपल्या मंडळामध्ये किती ठिकाणी पंचनामे झाले किंवा पाहणी झाली सदरील?
पंचनाम्याची सुरुवात आज झालेली आहे. पहिलं काम आपलं हे होतं की ते पुराणे अफेक्टेड लोक आहेत, आधी त्यांचं म्हणजे काहींना हलवण्यात आलं होतं, तर आपण आताशी एक रिॲक्शन मोडमध्ये होतो, तर आजपासून आपण ॲक्च्युली कामाला सुरुवात करतोय. हे पंचनाम्याची सुरुवात आजपासून करतोय.
परतूर तालुक्यामध्ये 2 सप्टेंबरला जी अतिवृष्टी झाली त्यामध्ये काही पुरामध्ये वाहून गेलेले काही व्यक्ती आहेत, त्या व्यक्तींची संख्या किती आहे आणि कुठकुठले ते व्यक्ती आहेत?
एक मापेगावमध्ये एक व्यक्तींचं मिसिंग झाले होते, त्यांचं जवळपास 2 दिवस त्यांचं सर्च मोहीम चालू होते, तर काल त्यांचं शव सापडलेलं आहे. आणि इतर ठिकाणी काही समजा प्राण्यांचं नुकसान झालं असेल, शेळ्या असतील किंवा इतर गाई म्हशी वगैरे असतील, तर तेही तलाठ्यांनी त्यांची संख्या आम्हाला कळवलेली आहे आणि तो डेटा आमचा अजून कंपाईल करणं चालू आहे, कारण बऱ्याच ठिकाणी माहिती अजून जमा होते, तर ही माहिती एकत्र झाल्यावर आम्ही तुम्हाला सबमिट करू.